नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला तुम्ही विचारलं होतं की तुम्ही कुठून आहात, हां, तुमचं गाव कोणचं आहे, तुम्ही कुठून व्हिडिओ बनवतात. तर मित्रांनो, माझं गाव अहमदनगर आहे. मी अहमदनगरची, पण सध्या मी अहमदनगरला राहत नाही, माझं गाव आहे ते. खूप काही जणांनी मला विचारलं होतं तुम्ही कुठून आहात म्हणून. तर हे मध्ये मध्ये काय थोडंसं तब्येत पण ठीक नव्हती आणि व्हिडिओ बनवायला एवढा जास्त वेळ भेटलाच नाही मला. दोन चार दिवस झाले, चार पाच दिवस झालं मी ब्लॉग टाकलं होतं, पण तब्येत पण ठीक नव्हती ना, आज पण तब्येत ठीक नाही, थोडे दोन तीन दिवस झालं घरीच होते. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे बघा, आपण आई वडील ह्या नात्याने मुलांना सांगतो की बाबा ह्या रस्त्याने जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांच्या चांगल्यासाठीच सांगतात त्यांना. पण पोरांना काय होतं, राग येतो, चांगलं सांगितलेला राग येतो, ऐकण्याची क्षमता नसते त्यांच्यामध्ये. हा विचार करीत नाही की मला आई वडील ह्या हे का करू देत नाहीत, मला इकडं का जाऊ देत नाही, तर मला हर गोष्टीत बंधन का टाकतात, हे लक्षात घेत नाहीत. पण प्रत्येक आई वडील आपल्या पोरांना चांगलंच सांगणार. ते येडे वाकडे कसे, येडी जरी आई असो, शिकलेली असो किंवा न शिकलेली असो, पण ती तिच्या मुलाला चांगलंच सांगणार. पण नाही, आताच्या पोरांना कसं अठरा एकोणीस वर्षाचे झाले ना, हवेत उडतात नुसतं, समजत नाही त्यांना, भान नाही आहे असं आहे. म्हणून काय होतं, थोडंसं टेन्शन येतं. म्हणून व्हिडिओ बनवायला पण मला आता ना सध्या मूड नाही, पोरांचंच टेन्शन येतं थोडंसं. त्यांना वाटतं आमच्यासारखं कोणच नाही. पण काय होतं, ज्या वेळेला आईवडील सांगतात ना त्यावेळेला मुलांनी ऐकावं. म्हणजे थोड्या वेळ आई बडबड केली ना, थोड्या वेळ शांतपणे विचार करावा, मम्मी आम्हाला मगाशी बडबड करीत होती, का बोलत होती, कशाबद्दल बोलत होती, ह्याचा थोडासा विचार करायचा. पण नाही, ते विचार नाही करीत. मग ते तडकीफड निर्णय घेतात ना, विचार करीत नाहीत ना, नंतर काय होतं, पश्चाताप होतो. तेव्हा ना वेळ निघून गेलेली असते. स्वतःला आवर घालण्याची तेव्हा टाईम निघून गेलेला असतो. ज्या वेळेला आईबाप सांगतात त्यावेळेला आवडत नाही, मग नंतर मग ऐकून फायदा नाही काय, त्यावेळेला सगळी हाताच्या बाहेर गेलेलं असतं सगळं. पण नाही, आताची पोरं लय भारी आहेत. आमच्या ह्याच्यात नव्हताच. अरे आम्हाला तर आई वडील पण नव्हते शिस्त लावायला आणि काय करतात आणि काय कुठं गेलात आणि काय गेलात आणि विचारायला तर आई वडील पण नव्हते आम्हाला. पण तुम्हाला आई वडील आहेत, नशिबाने तुम्हाला आई वडील देवाने दिले, की चांगले आई वडील आहेत, तर त्याचा चांगला फायदा करून घ्यायचा. हे असं नाही की तुमच्याकडे काय नाही, तुम्ही काय केलं आमच्यासाठी. जन्म तर दिलाय ना, अजून काय पाहिजे तुम्हाला?